आई बापाची लाडकी जाते माहेर सोडून, हिला द्याहो आशीर्वाद शुभ मंगल सावधान. हिची लाडाची माऊली माय ममतेची सावली, आज मायेच्या छायेला जाते सोडून सासरी. आज मायेच्या छायेला जाते सोडून सासरी. हिचे लाडाचे ग पिता किती गोड त्यांची गाथा, जीवनाच्या वाटेवरी किती सोसल्या ग व्यथा. अश्रुनयनी घेऊन पिता करी कन्यादान, कन्यादानाच्या समयी कंठ आले हो दाटून. आई बापाची लाडकी जाते माहेर सोडून, तिला द्या हो आशीर्वाद शुभ मंगल सावधान.